फूट वरती हा. तो शिष्य चढतो वरती पन्नास फूट वरती. त्यानंतर तो चा- चढ- चढतो आणि नारळ घेतो आणि खाली येत राहतो. मग पन्नास फूट नंतर तो खाली पंचेचाळीस फूट पर्यंत येतो. गुरुजी बघत राहतात. मग खाली अजून परत येतो प- तीस फूट पर्यंत. गुरुजी बघत राहतात. तो जेव्हा पंचवीस फुटापर्यंत येतो तेव्हा गुरुजी त्याला सांगतात की अरे राम, तुला सांभाळून चा- बघ, अं, कारण की खाली जमीन आहे. परत खाली आल्यावर पाच फूट पर्यंत आला, खाली सांगतात अरे राम, जरा लक्ष देऊन बघ, म्हणजे सावकाश सावकाश करून बघ, खाली पडायला नको पाहिजे. तो खाली उतरतो. तर त्याला आश्चर्य वाटतं की मी जेव्हा पन्नास फुटावर वरती होतो तेव्हा मला गुरुजींनी सांगितलं नाही की तू ल खाली लक्ष दे, आणि खाली जेव्हा मी जवळजवळ म्हणजे जमिनीच्या जवळ पोहोचतोय तेव्हा मला गुरुजी सांगतात की तू सावकाश लक्ष दे, काही पडायला नको पाहिजे. तर तो गुरुजीला विचारतो, अहो गुरुजी, असं तुम्ही का सांगितलं मला? तेव्हा गुरुजी सांगतात, मी जेव्हा पन्नास फुटावर होतो तेव्हा तुला स्वतःचं भान होतं की मी खाली पडून जाईल, तर या भीतीत तू एकदम सावध होता. पण जेव्हा तू पंचवीस फुटाच्या खाली आला, म्हणजे वीस फुटाच्या खाली आला, तू तुझं भान विसरून गेला, तू तुला वाटलं की जवळच आहे, आपलं लक्ष जवळच आहे, तू त्याच्यात सावध नव्हता. मी जर तुला सावध नाही सांगितलं तर तू खाली पडून गेला असता. म्हणजे याच्यावर आपल्याला लक्षात येतं की आपले गुरु जे असतात ते आपल्या वेळोवेळी सांगतात की अरे तू चुकतोय इथे, हे योग्य नाही आहे. ते आपल्या सावध करतात प्रत्येक गोष्टी. तू चांगल्या मुलांमध्ये राहा, चांगले संस्कार चांगले करायचे. का करायचे? कारण की आपली भारतीय संस्कृती भारत पूर-, पूर्वीपासून त्यागाचे स्वरूप देते. आपल्या इथे छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा झाले, ते संघाचे आदर्श आहे. त्यांनी काय केलं, त्यांनी विचार केला असता त्यांचे वड-, वडील मुघल सल्तनतचे एक चांगले सरदार होते, त्यांना चांगलं एक हे भेटलं होतं राजेशाही, तिथेच राहायचे. पण छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या आईने सं-, त्यांच्यावर संस्कार केले. लहानपणापासून त्यांचे श्रीमद भगवद्गीता, रामायण, महाभारताच्या गोष्टी सांगायच्या. का आपल्यावर आक्रमण झाली, आपल्यावर परकीयांचं आक्रमण आहे, तर हे शिवबा तुला स्वराज्य निर्माण करण्यासाठी तू काही ना काही करायला हवं. छत्र, अं, छत्रपती शिवाजी महाराज चौदा वर्षापासून मि-, मित्रांना एकत्र करायचे, गडावर चढायचे. असं का करायचे छत्रपती शिवाजी महाराज? त्यांच्यामध्ये साहस निर्माण व्हायला हवं, कारण की गडावर चढण्याने, मैदानी खेळ खेळल्याने मुलांमध्ये साहस निर्माण होतो आणि आत्मविश्वास निर्माण होतो. त्या प्रकारचे खेळ ते लहानपणापासून खेळायचे. आणि एकोणावीसव्या वर्षी त्यांनी छत-, अं, राजदेशावर शपथ घेतली की या हिंदवी स्वराज्य व्हावे ही शिवची इच्छा. म्हणजे ते प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज भगवंताला पुढे घ्यायचे. आपण पण आपल्या कार-, अ, कार्यात जेव्हा पुढाकार घेतो तेव्हा गणपतीचं नाव येतो, श्री गणेशाय नमः, बरोबर. तर मग अशा प्रकारचं डॉक्टरांचे सुद्धा स्वप्न होतं की भारताला परवयवर न्यायचं, तर संघाचं शाखा हे माध्यम आहे. आता शाखेतून विविध प्रकारचे आयाम आपले झाले, त्या प्रकार त्यावर एक संस्कार केंद्र आहे आपलं. मग डॉक्टरांनी गुरुपौर्णिमेचा एकोणीसशे अठ्ठावीस साली उत्सव घेतला, मग सर्वजण उपस्थित झाले. आता तुम्ही इथे आल्या, तुमच्यासाठी गुरु कोण असतील? आप्पा, जे लहान मुलं असतात त्यांच्यासाठी, ते आपल्याला सांगतात की तू चांगल्या गोष्टी शिकवतात. तसं त्या काळातले जे लहान स्वयंसेवक होते त्या काळातले स्वयंसेवकांना वाटायचं की आपले जे गुरु असतील ते डॉक्टर करत असतील. पण डॉक्टरांच्या मनात स्वतःला गुरु बनवणं म्हणजे काही इच्छा नव्हती. त्यांना माहित होतं की आपला जो भारत आहे तो पूर्वीपासूनच आक्रमणात दिला झालेला आहे. गुरु हा व्यक्ती असू शकत नाही राष्ट्रासाठी, त्यांचं असं तत्व होतं. कारण की तत्व राष्ट्रासाठी एक तत्व असतं, तो जो देशभक्त व्यक्ती आहे त्याला आपलं तत्व असू शकत चालत नाही. डॉक्टरांनी पूर्वी पूर्वी काळापासून आधी काळापासून चालत आलेला भगवा ध्वज.